ठाकरेंच्या युतीवरती मनसेतच मतभेद असल्याचं आता दिसतंय. युतीसाठी जो उत्साह दिसतोय तो याआधी का नाही दिसला, असा सवाल संदीप देशपांडेंनी विचारला होता. आज मराठी भाषा, मराठी अस्मिता आणि मराठी माणसासाठी दोन ठाकरे एकत्र येणं गरजेचं आहे, नाहीतर इतिहास माफ करणार नाही, असं मनसेचे नेते Prakash Mahajan म्हणाले. दोन्ही ठाकरेंनी चर्चा करून मराठी माणसासाठीचा हिताचा निर्णय घ्यावा, असंही महाजन यांनी म्हटलंय.
काल जो उत्साह दिसला तो ह्याच्या आधी कधी एक वर्षापूर्वी नाही दिसला, ह्याच्यापूर्वी 2 वर्षापूर्वी नाही दिसला. 19 वर्ष झाली मनसे स्थापन होऊन, तेव्हा कधी उत्साह वाटला नाही. हल्लीच का तो उत्साह वाटायला लागला, याचा कधी विचार करणार आहोत की नाही आपण? अचानक उत्साह का वाटायला लागला, अचानक बॅनर का लागायला लागले? हेच संजय राऊत 4 महिन्यापूर्वी आम्हाला बोलले की बाळासाहेबांचा फोटो का लावतात ते आमच्या मुनातने लावलेले तेव्हा, बरोबर ना? मग तेव्हा 4 महिन्यापूर्वी अचानक विचार बदलण्याचं कारण काय? अचानक सकारात्मक सगळे झाले, कारण काय?
मराठी माणसाची अपेक्षा, आकांक्षा, वेदना, आंदोलन, आक्रोश हा सगळा यावर टिकून आहे की त्यांच्यासाठी कोण येतं. आणि आम्ही जर क्षुल्लक काही गोष्टी मनात ठेवून जर या मराठी माणसासाठी एकत्र नाही आलो, मराठी भाषेवर होणाऱ्या अन्यायासाठीच्या विरोधात आम्ही एकत्र नाही आलो, तर इतिहास आम्हाला क्षमा करणार नाही.